श्री स्वामी समर्थ. आता लवकरच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होणार आहे. तसंच आपण पारायणच्या वेळेस म्हणजे जे जे पारायणला बसतात त्यांनी काय काय खायचं, काय काय प्यायचं, तर ताक प्यायचं. ताक हे थंड पण असतं, उष्णतासुद्धा कमी होते. मग आपण का पारायणच्या वेळेस ताक, दही असे पदार्थ आपण खायचे. दही पण थंड असतं. तसंच टरबूज वगैरे, केळं, सगळे सफरचंद, जे जे फळं असतात, भेंडीची भाजीसुद्धा आपल्याला चालते. भेंडीसुद्धा खायची असते. सुकी भेंडी, शिमला मिरची, ढोबळी मिरची तुम्ही जे म्हणत असाल, ढोबळी मिरची चविष्ट असते. तोंडली तुम्ही काय म्हणतात ते, तोंडलीची भाजी पण छान असते. सगळेच पदार्थ खूप छान असतात, खायला चविष्ट असतात. म्हणून हिरव्या भाज्या आपण भरलेल्या मिरच्यासुद्धा करू शकतो, त्या पण चविष्ट लागतात. अनेक मिरचींचीसुद्धा आपण भाजी करतो, म्हणजे कमी चटणी टाकून वगैरे. आणि गिलके पण आपल्याला चालतात, गिलक्याची पण आपण भाजी करू शकतो. अनेक पदार्थ असतात ते आपल्याला चालतात. वांगेसुद्धा चालतात, आधी सांगत होते पण आता वांगेसुद्धा हे आपल्याला चालतात. बटाट्याची भाजीसुद्धा आपल्याला चालते. सुके बटाटे आपण मिरची लावूनसुद्धा करू शकतो. तसेच गड्डा कोबीसुद्धा आपल्याला चालते. व अनेक प्रकारच्या भाज्या जसं फ्लावर झाली तीसुद्धा आपल्याला चालते. गड्डा कोबी चालते, फ्लावर चालते. अन कोणी घाबरून जातं की नियम असतात वगैरे, तसं आपल्याला सगळे भाज्या खाता येतात. टोमॅटोची चटणीसुद्धा आपल्याला खाता येते, बटाट्याची भाजीसुद्धा खाता येते. काय काय खायचं, काय काय प्यायचं हे अनेक नियम आपल्याला असतात. झटपट चवदार करायच्या भाज्या आपल्याला भेंडी वगैरे, पालक हे सुद्धा चालतात. पालक तर सगळ्यांनाच आवडते, झटपट होते. हिरवा माठ तो पण तुम्ही करत असाल, कोणी करतं त्याला आवडतो त्याने करावा. पण पालक ही सगळ्याच ठिकाणी मिळते, अवेलेबल असते. भेंडी पण सगळ्याच ठिकाणी मिळते. हा हिरवा माठ आहे, हा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करत चला. असं भाज्या खूप खाण्यासारख्या असतात. जर पहिल्या दिवशी आपण जर एक कडधान्य खाल्लं, गहू तर गहू खायचे असतात, बाजरी खाल्ली तर बाजरी आठ दिवस असा नियम असतो. नियम असा काहीच एवढा कठीण नाही आहे, तसा सोपा आहे. आपण भरपूर मार्केटला हिरव्या भाज्या असतात, लाल माठ पण असतो. आपण मगाशी पाहिला तो हिरवा माठ होता, हा लाल माठ आहे. ही बघा लाल माठची भाजी पण आहे, चविष्ट असते. सगळ्याच भाज्या ह्या चविष्ट असतात खायला. आणि ह्या दिवसात आंबट चिंबट पण छान लागतं. वाटाणा पण चालतो, बऱ्याच भाज्या चालतात, तसं काहीही नाही आहे. आपण खूप म्हणजे घाबरून जातो की ही चालत नाही, ती चालत नाही. तळलेल्या पुऱ्या पण तुम्ही खाऊ शकतात, ते पण गव्हापासूनच असतात. आंब्याचा रससुद्धा तुम्ही खाऊ शकतात. फळं तर चालतातच, म्हणून आंब राजमाची सुद्धा भाजी चालते. जर तुम्ही करत असाल राजमाची भाजी तर ते पण तुम्ही खाऊ शकतात.
तसेच मेथीची भाजीसुद्धा चालते हो. मेथीची भाजी पण खात चला. मेथी पण खूप चांगली असते, काहींना आवडते. मेथीची भाजीसुद्धा हिरवी मिरची लावून वगैरे.